नमस्कार मित्रांनो, परतीचा पाऊस किती तारखेला पडणार आणि मान्सून महाराष्ट्रातून किती तारखेला निघून जाणार, पाहूयात सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात कुठलीही हवामान प्रणाली सध्या कार्यरत नसून 21 सप्टेंबरपर्यंत पूर्व विदर्भ सोडता समाधानकारक पाऊस नाही. मात्र दिनांक 22 ते 28 सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रात सर्वच विभागात मध्यम ते जोरदार पाऊस राहील. हा बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे हा परिणाम सर्वत्र पावसाचा राहील. दरम्यान याच कालावधीत पश्चिम राजस्थानमधून मान्सून परतीचा प्रवास सुरू केलेला असणार आहे. 29 सप्टेंबर ते 20 ऑक्टोबरपर्यंत पडणारा पाऊस हा परतीचा पाऊस म्हणूनच ओळखला जाणार आहे. मान्सून हा जाता जाता मराठवाडा, विदर्भ आणि कोकणमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस समाधानकारक राहील अशी माहिती आज हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.